ते दोन्ही ते पण ते बापरे. तो एक आणि ह्यो एक, पण दोन्हीचं बीज आहे ना, दोन्हीचं बी तुटलं,
तुमच्या वरती उचला पाहुणे. फिरवा.
दोन्हीचं बी तुटलं. हल्ला त्याला काही होत नाही, तुटून द्या ना, तुटून द्या. हल्ला हे पा, हल्ला लोक कांड्या कांड्या म्हणत्या, ज्याला औषधानं जन्म त्याला याची कांडी लांबच अख्ख्या जगाला माहिती आहे. औषधच आपण काढू, लोकांना अशी कन्फ्युज करू राहिले. धराबर एक मिनिट, तर त्याला वाटतं त्यानंच बनवले औषध. काय आहे, पाय नाही अजून तुटलंय इकडं बरं का. तर 5-4 डोस होईल समजा, 4 डोस मध्ये म्हणलं काय कसं काय वाटतं राहते?
एक नंबर, एक नंबर आहे.
हा
ते बी एक नंबर.
हे इकडून हे पूर्ण तुटलं बरं का हे शशिकांत,
हो हो,
माल बनेल तो,
हे पूर्ण तुटलंय. दोन अलग अलग किती समजा.
तरी पण जमिनीतले राहिला ना तो.
बस काय 2.5-2.5 3-3 किलोचे
पाहुणे कसा आहे माल?
एक नंबर माल आहे.
दाखवा वरती.
बघा,
पूर्ण तुटलं रे.
तुकडे तुकडे.
हाताला कळ लागली असेल तुमच्या.
हो, कळ लागली.